आंबट गोड तिखट चवीचं हे लिंबू मिरचीचं लोणचं अगदी वर्षभर आरामशीर टिकतं. जर एखाद्या दिवशी जर तुमच्याकडं भाजी शिल्लक नसेल किंवा भाजी खायची इच्छा नसेल तर या लोणच्यासोबत तुम्ही चपातीही खाऊ शकता, एवढं छान लागतं. नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला खारातील आंबट गोड चवीचं लिंबू मिरचीचं लोणचं बनवून दाखवणार आहे. हे लोणचं तुम्ही तोंडी लावण्याकरता भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. नक्कीच बनवून पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. लिंबू मिरचीचं लोणचं बनवण्याकरता मी बघा तीनशे ग्रॅम एवढी मिरची घेतलेली आहे. तर ही कमी तिखट मिरची घ्यायची, जास्त तिखटाची मिरची वापरायची नाही. मिरची ही डबल पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर चाळणीवरती निथळ ठेवली होती आणि कॉटनच्या कपड्याने पुसून एकदम अशी कोरडी करून घेतलेली आहे. आता या मिरचीचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आणि मिरची आपल्याला कट करून घ्यायची. तर कट करताना अशी तिरकी कट करून घ्यायची, त्यामुळे जो आपण मसाला घालणार आहोत, जे काही साहित्य घालणार आहोत ते या मिरचीमध्ये लवकर मुरतं. हे लोणचं जर वर्षभर टिकवायचं असेल तर मिरची स्वच्छ धुतल्यानंतर ती व्यवस्थितच कोरडी करून घ्यायची. मिरचीला अजिबातही पाण्याचा अंश राहून द्यायचा नाही. आणि दुसरी टिप्स म्हणजे मिरचीचे जे देठ आहे ते काढूनच घ्यायची. बरेच जण मिरचीच्या देठासकट मिरच्या वापरतात, परंतु ते लोणचं लवकर खराब होतं. मिरची कापायला अशा पद्धतीने एखादी कात्री घ्यायची, म्हणजे पटापट आपल्याला मिरच्या कट करता येतात. तर याच पद्धतीने आता उरलेल्या सर्व मिरच्या मी कट करून घेते. यानंतर आता लोणचं बनवण्याकरता काय साहित्य घेतलं ते पाहूयात. पंधरा ते सोळा काळी मिरी घेतलेली आहे, पंधरा ते सोळा लवंगा, अर्धा मोठा चमचा बडीशेप, अर्धा मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, एक मोठा चमचा मोहरीची डाळ, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा मीठ घ्यायचं. दोन लिंब बारीक बारीक फोडींमध्ये कट केलेत, तर यातील बिया काढून घ्यायच्या, नाहीतर लोणचं कडवट होतं. यानंतर शंभर ग्रॅम एवढा गूळ सुरीने कापून घ्यायचा. यानंतर आता मिरची आहे ती मी संपूर्ण कट करून घेतलेली आहे. खारातील लोणचं बनवत आहोत त्यामुळे आपल्याला खार पाहिजे. तर खार म्हणजे काय, आपण वर्षभरासाठी कैरीचं लोणचं बनवतो, ते खाल्ल्यानंतर जो खाली मसाला आणि तेल उरलेलं असतं यालाच लोणच्याचा खार म्हणतात. तर हे फेकून न देता आपल्याला यामध्येच मिरची आणि लिंबूचं आंबट गोड चवीचं लोणचं बनवायचं आहे. साधारण शंभर ते दीडशे ग्रॅम एवढं लोणच्याचं खार घेतलेलं आहे. त्यासोबत आपल्याला दीडशे ग्रॅम एवढं मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मसाले आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे. त्याकरता गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यावरती जिरे, लवंग, काळी मिरी, बडीशेप घालून हलकंसं असं हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
बऱ्याच वेळा या मसाल्यांमध्ये थोडासा ओलसरपणा असतो, तर त्यामुळे आपलं लोणचं लवकर खराब होतं. जर वर्षभर लोणचं टिकवायचं असेल तर हलकंसं हे सर्व साहित्य असं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य थंड करून घेऊयात. यानंतर आता पॅन गरमच आहे, यावरती आता दीडशे ग्रॅम घेतलेलं सर्व मोहरीचं तेल घालून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झाल्यावर काश्मीरी लाल तिखट घालायची, याने रंग छान येतो. यानंतर आता लसूण घालायचा. तर लसूण पाकळ्या गावठी असल्यामुळे लहान लहान आहेत, जर मोठ्या आकाराच्या असतील तर कट करून किंवा मग ठेचूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर हळद घालायची, हिंग घालायचा. यानंतर मोहरीची डाळ ही जास्त प्रमाणात घालायची. तर ही डाळ तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. आता मंद गॅसवरती हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं खमंग परतून घ्यायचं. सर्व साहित्य हे आपल्याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. साधारण दीड ते दोन मिनिट आपल्याला हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपल्याला जो लोणचेचा खार घेतला होता तो संपूर्ण यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे खारातील आंबट गोड तिखट चवीचं लिंबू मिरचीचं लोणचं खूप छान लागतं, नक्की तुम्ही बनवून पहा. आणि असं जर खार तुमच्याकडे असेल तर तो अजिबात तुम्ही फेकून देऊ नका. यानंतर आता हा खार या सर्व बाकीच्या साहित्यांसोबत फक्त एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये कापून घेतलेल्या मिरच्या घालूयात. आता या मिरच्या आपल्याला या मसाल्यांसोबत आणि या खारासोबत छान असा चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून एकसारखं असं हलवत राहायचं. या कमी तिखटवाल्या मिरच्या एकदम कोवळ्या असतात, त्यामुळे त्या पटकन शिजतात. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारण तीन मिनिट एवढी ही मिरची मी शिजवून घेतलेली आहे. अजून दोन ते तीन मिनिट मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मिरची चांगली आपण हलवून घेतलेली आहे. आता मंद गॅसवरती दोन मिनिट अजून ही मिरची शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. जे भाजलेलं सर्व साहित्य होतं ते आता पूर्ण थंड झाले. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर असं वाटून घेऊया. म्हणजेच एकदम बारीक नाही किंवा एकदम जाड पण नाही, थोडंसं असं भसरट या पद्धतीचं आपल्याला दळून घ्यायचं आहे. इकडे आपली मिरची साधारण पाच मिनिट एवढी शिजवून घेतली. त्यावरती लगेचच हा मसाला घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. यानंतर लगेचच लिंबू यामध्ये घालून घ्यायचं. तर लिंबाच्या फोडी तुम्ही जाड पातळ कशाही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊया. तर गॅसची फ्लेम मी एकदम मंद केलेली आहे. आता मंद गॅसवरती हे आपल्याला साधारण पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर लगेच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा. तर गूळ सुरीने कापूनच घ्यायचा, कारण हा लवकर वितळला जातो.
आता घातलेला गूळ या लोणच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. तर जसं जसं हा गूळ वितळला जाईल तसं तसं हे लोणचं थोडंसं असं पातळ दिसायला लागेल, परंतु हा गूळ जसा जसा शिजत जाईल तसं तसं पुन्हा हे लोणचं असं घट्टसर होईल. लोणच्यामधील गूळ पूर्णतः वितळलेला आहे. आता मंद गॅसवरती साधारण दोन तीन मिनटं हे लोणचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण तीन मिनटं एवढं हे लोणचं शिजवून घेतलं आहे. यानंतर आता कलत्याच्या मदतीने पुन्हा एकदा हे लोणचं हलवून घ्यायचं. मिरचीचं लोणचं जरी असलं तरी हे तिखट लागत नाही, त्यामुळे लहान मुलंसुद्धा हे चपातीसोबत खाऊ शकतात. नक्की बनवून पहा, खूप छान लागतं लोणचं. हे लोणचं बनवल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी खायला घ्यायचं. यामध्ये आपण लिंबू घातलेला आहे. लिंबू शिजवल्यानंतर त्याची साल ही अजून कडवट लागते, त्यामुळे दहा ते पंधरा दिवसांनी खायला घेतलं तर त्याची जी साल आहे ते गुळामध्ये छान अशी मुरली जाते आणि जरासुद्धा कडवट लागत नाही. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारण आठ ते नऊ मिनटं हे लोणचं आपण शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये आता पाण्याचा अंश राहिलेला नाही. एकदम छान असं आपलं लोणचं तयार झालं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, जेवढं दिसायला सुंदर आहे तेवढं खायला देखील खूप छान लागतं. नक्की बनवून पहा तुम्ही. अगदीच नऊ ते दहा मिनिटात तयारसुद्धा होतं. यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त असं आंबट गोड चवीचं लिंबू आणि मिरचीचं लोणचं तयार आहे. लिंबू मिरचीचं लोणचं पूर्ण थंड करून घ्यायचं, त्यानंतरच ते बरणीमध्ये भरून ठेवायचं. बरणीमध्ये लोणचं भरताना बरणी ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, ती उन्हामध्ये अर्धा तास वाळत ठेवायची, त्यानंतरच यामध्ये लोणचं भरून ठेवायचं, म्हणजे ते वर्षभर अगदी आरामशीर टिकतं. हे लोणचं जर वर्षभर टिकवायचं असेल तर रोजच्या खाण्यासाठी जे लोणचं वापरतो ते वेगळ्या एका छोट्याशा बरणीमध्ये काढून घ्या. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.